अरे न्याय, अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय. अण्णा भाऊ साठेंचा. हात वर करा, हात वर करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हम सब, हम सब, हम सब. अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय. फाशी दिली, त्या फाशीच्या विरोधात आज रस्ता रोको. सरकार हमको डरती है. खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. मांड्या घालून.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णा
न्याय, या हरामखोर भाडखाऊंना फाशी, या हरामखोर भाडखाऊंना फाशी. लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा, आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय.
नाव बदललंय ना त्याच्यामुळे. पेशंट.
राखणारे आम्ही लोक आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे आम्ही लोक आहे. परंतु तुम्हाला ही जाणीव करून देतो की आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या आम्ही अवलादी आहे. त्यामुळं त्या ठिकाणी जो कोण मादरचोदनं मध्यस्थी केली, त्या भडखाऊन त्या ठिकाणी मध्यस्थी केली आणि सरळ सरळ दिसत असते, सरळ सरळ दिसायला लागलंय. त्यामुळं असं जर त्या ठिकाणी आज बालाजीभाऊंना सुरुवात त्या ठिकाणाहून केली आहे कळंबमधून, परंतु त्या ठिकाणच्या प्रशासनाला जे काय या ठिकाणी तू घेऊन दाखव येत असेल तर मांडी घालून फाशी घेता येते काय?
मांडी घालून फाशी घेऊन दाखवा आम्हाला.
मांडी घालून फाशी घेता येत असते काय? अरे मेडिकल रिपोर्ट मध्ये आले ना सरळ सरळ त्या बाळाच्या अंगावरती मरणाचे वन आहेत, मरणाचं मारण्यात आलेलं आहे तिला, आणि पुन्हा तुम्ही तिला फाशी घेतली म्हणून दाखवता काय?
शक्ती सेनेचा अनुष्काला न्याय, जिल्हाधिकाऱ्याचा.
आणि त्या ठिकाणचे जे
आत्महत्या केली असा बनाव करण्यासाठी झोपत असलेल्या खाटावर टॉवेलनं फाशी घेतली मग सगळीकडे बनाव करून दाखवला. त्या लेकराला मार.
ही गाडी अडवा, ही कोणाची आहे? मला दहा दहा मिनिटाला सांगता, अरे बास करा बास करा. कोणीतरी तुमच्या गुप्त गुप्तहेर खात्याला सुद्धा माहिती होणार नाही की कुठं कुठं आम्ही काय काय करणार आहे. परंतु आमची नम्रतेची विनंती आहे की आम्ही ज्या पद्धतीनं मागणी करत आहोत, आम्ही ज्या पद्धतीनं शांततेने तुमच्यासमोर विनवण्या करत आहोत, कारण आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्ष देऊन ऐका, या प्रशासनाने जर एकशे वीस ब प्रमाणे त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला नाही, त्या ठिकाणचे असणारे कलेक्टर जया जवाहर नवोदय महाविद्यालय केंद्र सरकारचं असल्यामुळे शिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. आपण नक्की व्हावं आणि आमच्या तीव्र असलेल्या भावना, न्याय, अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय, आरोपींना फाशी, आरोपींना फाशी, या भाडकाऊ आरोपींना फाशी. एकशे वीस प्रमाणे, एकशे वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल, एकशे वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल, लातूर जिल्हाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल, लातूर जिल्हाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल, संबंधित आरोपीला अटक, संबंधित आरोपीला अटक, अनुष्काला न्याय, अनुष्काला न्याय, जय लहुजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा रोको करून करण्यात येते. अण्णा, सांगायचं तात्पर्य आहे, सातत्याने दलितांनाच न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्यावं लागते. त्या बसलेले हरामखोर माणसं आहेत, त्या अशा जातीवादी प्रवृत्तीच्या लोकांना आपण वेळोवेळी धडा शिकवायचे काम करतो, तरी पण त्या.
तिथल्या लोकांनी फाशी दिली आणि फाशी देऊन सांगितलं की या मुलीनं गळफास घेतला. अरे गळफास कशासाठी घेतला हा शासनाने शोध करण्याची आवश्यकता आहे. शासनाला माझी विनंती आहे, अरे आमच्याकडे सूर्य आहे, सूर्य कत्ती आहे, दोन दोन क्विंटलची जनावर सोलणारी फाडणारी आमची औलाद आहे. त्या दोन दोन क्विंटल असणारी हल्या आणि बैल खाणाऱ्याची, मांस खाणाऱ्याची आमची औलाद आहे. आम्हाला तुम्ही खवळता, तुमचा खतमा संविधानिक ज्ञान आणि मानवी हक्कानं केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी राहणार नाही. काय करून करून केलं, दाखल जर नाही झाला तर संपूर्ण मराठवाड्यातच नव्हे महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी रस्ता रोको केले जातील. हीच आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे बैलाची खाणारी आपली अवलाद एवढूसा आवाज त्या माझा छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लहुजी वस्ताद साळव्यांचा, साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य रत्न अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय हिंद, जय भीम.
अनुष्काला न्याय, आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा. जय लहुजी, जय लहुजी.
हो हो ए द्या बालाजी भाऊ, चला निवेदन द्या. प्रशासनाच्या वतीने
काय करते
मोठे नव्हते सायकल मोठे नव्हते त्याच्यामध्ये तीनच होते
मोठे आणायचे बारके काय गोल राऊंड मारायचं चौक.
तुमचं नाव टाका ना
येतो फोटो येत असतो माझ्या.
साहेब, इकडून येत नाही का?
सर, याचा पाठपुरावा करणं बरं का, याचा पाठपुरावा तुम्ही करणं आमच्याकडून अपेक्षित आहे आणि
थोडं मागून घ्या की सर.
थोडं मागं मागं सरकताय का? थोडं मागं मागं सरकताय का?
शंभर टक्के तुम्ही पाठपुरावा करावा.
मागे सुनील, मागे सर.
काय तुम्ही, अशी आमची इच्छा आहे आणि शंभर टक्के.
लहुजी वस्ताद साळव्यांचा, अण्णाभाऊ साठेंचा.
आज लहुजी शक्ती सेना आणि सकल मातंग समाज तसेच कळंब शहरातील नागरिकांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भव्य असं रास्ता रोको करून आम्ही शासनाला निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात आमची प्रमुख मागणी अशी आहे की गेल्या चार तारखेला अनुष्का पाटोळे या सहा सहावीत शिकणाऱ्या आणि अवघ्या बारा वर्षाच्या मुली मुलीची दुर्घृणपणे हत्या करून आत्महत्येचा बनाव दाखवण्यात आलेला आहे. त्या मृत्यूचा त्या झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसेच संबंधित लोकांवरती एकशे वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करावा, संबंधित जिल्हाधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करावा, त्या ठिकाणी असणारे शाळेचे सर्व प्रशासकीय असतील, शिक्षक असतील, या सर्वांनी त्या लहान लेकराला मारून आत्महत्या दाखवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, जो कट रचलेला आहे, त्या ठिकाणी सर्व आरोपीवरती गुन्हे दाखल करून त्यांना तात्काळ अटक करावी व फाशीची शिक्षा त्यांना देण्यात यावी. या मागणीसाठी आज लहुजी शक्ती सेना आणि संपूर्ण कळंब शहर तसेच मातंग समाज या ठिकाणच्या सर्व नागरिकांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी भव्य असा रास्ता रोको आज संपन्न होत आहे. आणि जर या मागण्या जर मंजूर झाल्या नाहीत तर आम्ही जे लातूरचं जवाहर नवोदय विद्या विद्यालय आहे ते विद्यालय आम्ही शंभर टक्के आठ दिवसामध्ये जाऊन जमीनदोस्त करणार आहोत.